नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत. आता तुमच्याकडे जर गाऊन आला अल्टर करण्यासाठी तर पहिल्यांदा सुरुवात कुठून करायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आता गाऊनला टीप मारायची एवढं काही अवघड नाही आहे, तरी पण आपल्याला सुरुवात कुठून करायची आणि शेवटला कुठपर्यंत आपल्याला शिलाई घ्यायची आहे ते सांगणार आहे. आता इथे बघा, माझ्याकडे पण अल्टर करण्यासाठी हा गाऊन आलेला आहे. आणि गाऊन नेहमीच एकदम मोठे असतात किंवा मग त्याच्या स्लीव्ज पण खूप लांब असतात किंवा मग मोठे असतात स्लीव्ज वगैरे, शोल्डर उतरते, गळे मोठे मोठे असतात, आपल्याला ही फिटिंग करायची असते. आता ह्या गाऊनचं शोल्डर आहे ना, म्हणजे उतरत नाही, म्हणजे गळा मोठा नाही आहे, काही गळे खूप मोठे मोठे असतात, तर त्यावेळेस आपल्याला मग असं शोल्डरला पण टीप मारायची असते. आता इथे ना गाऊन जास्त चवडा पण नाही, जास्त चवडे गाऊन जर असले ना तर मग कस्टमरला विचारून घ्यायचं, साईडना पण फिटिंग करायची आहे का नाही ते पण विचारून घ्यायचं त्यांना. आता इथे गाऊन मी उलटा करून घेतलेला आहे आणि बघू शकता. आता इथे ना सर्वात पहिले आपल्याला सुरुवात कुठून करायची शिलाई मारायला, तर हे बघा शोल्डर आहे ना तिथून आपल्याला सुरुवात करायची आहे शिलाई मारायला. आता गाऊनच्या शिलाई किंवा मग पेटीकोटच्या शिलाई खूप 5 नंबरच्या मोठ्या मोठे असतात ते, त्याच्यामुळं आपल्याला गाऊन किंवा मग पेटीकोट हे शिलाई मारायलाच लागतं, म्हणजे ते टिकतात पण भरपूर दिवस. आता इथे बघा टीप मारली नाही ना तर मग ते लगेच उसवून जातात, लगेच शिलाई मोठी असते तर लगेच निघून जाते. आता इथे बघा सुरुवात करताना आपल्याला पहिल्यांदा शिलाई शोल्डरपासून सुरुवात करायची आहे. हे बघा आता इथे मी याचा गळा छोटाच आहे, जास्त मोठा नाही, त्याच्यामुळं मला इथे शोल्डर काही दाबायचे नाही आहे. आणि मॅचिंग धागा पण घ्यायचा, म्हणजे आपल्याकडे कस्टमर पण येतात किंवा मग आपलं काम बघतात कसं येते. आणि आता गाऊनला पण शिलाई मारायची आता एवढं अवघड नाही, किंवा मग जे आपल्याकडे कस्टमर येतात त्यांना असं वाटतं का गाऊनला फक्त शिलाई मारायची, पण मग शिलाई पण त्याला कुठे कुठे द्यायची असतात ते पण मी तुम्हाला सांगते. आता सर्वात पहिले बघा इथे दोन्ही बाजूला आपल्याला पहिल्यांदा शोल्डर दाबायचे, म्हणजे शोल्डर दाबायचे म्हणजे जिथे 5 नंबर शिलाई आहे त्याच्यापेक्षा थोडंसं पाव इंच शिलाई खाली घ्यायची आणि शिलाई बारीक घ्यायची, म्हणजे इथं आपण शोल्डर आहे ना अजिबात उसवत नाही किंवा फाटत नाही, कपडा फाटेल तरी. हे बघा दोन्ही साईडला इथे मी शोल्डर पहिले दाबून घेतले या पद्धतीने. आणि खालचा पण कपडा गोळा नाही झाला पाहिजे, फिनिशिंगमध्ये शिलाई मारायची.
आता हे झाल्यानंतर हे बघा, आता त्याच्यानंतर लगेच इथे स्लीव्ज असते, स्लीव्जची ही जी हे मार्जिन आहे बघू शकता इथे हे, आणि आपल्याला दुसऱ्यांदा इथे सुरुवात करायची आहे. आता नंतर पुढे तुम्हाला सांगते मी. हे बघा इथे आपल्याला सुरुवात करायची. आता याची स्लीव्ज बघायची, त्यांना विचारून घ्यायचं कस्टमरला, इतकीच पाहिजे की कमी करायची. कमी करायची जर असेल तर थोडंसं आहे ना, जिथे 5 नंबरची शिलाई मारलेली असते ना त्याच्यापेक्षा अर्धा ते पाऊण इंच आतमध्ये घ्यायची शिलाई, म्हणजे ते ॲटोमॅटिक थोडंसं आपली स्लीव्ज वरती जाते किंवा कमी होते. इथं पण करू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपल्याला शिलाई मारून घ्यायची. आता ह्या गाऊनची स्लीव्ज आहे ना परफेक्ट आहे त्यांना उंचीला पण, त्याच्यामुळं मला जिथे मी 5 नंबरची म्हणजे पहिली शिलाई मारलेली आहे ना अगदी त्याच्या शेजारी आतून मी घेतलेली आहे, अगदी पाव इंच आतून घेतलेली आहे, फक्त बारीक घेतलेली आहे बघू शकता. आता त्याच्यानंतर दोन्ही साईडला आपल्याला अशी शिलाई मारायची. आता तिसऱ्यांदा आपल्याला आहे ना स्लीव्जला फिटिंग करायची इथे, हे बघा, म्हणजे दंडघेराचं माप घ्यायचं. आता तुमच्याकडे जर दिलं ना गाऊन वगैरे मापाला तर त्याच्यानुसार घेऊ शकता, पण आता हे कस्टमरचं गाऊन किंवा ब्लाऊज माझ्याकडे नेहमीच येतं, त्याच्यामुळे मला माहिती आहे. आता ब्लाऊजवरून माप कसं घेतो आपण, समजा आता ब्लाऊजची स्लीवची किती समजा 5.5 फिटिंग आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना 1 इंच वाढवून घ्यायचं फक्त, म्हणजे इथे मी 6.5 इंच घेणार आहे फिटिंग दंडघेराची, म्हणजे एकदम टाईट पण होत नाही गाऊन आणि एकदम लूज पण राहत नाही. तर एक इथे मी आता 6.5 इंच फिटिंग घेणार आहे, बघू शकता ह्या पद्धतीने. आता त्यांचं गाऊन आहे ना ह्याच पद्धतीने मी फिटिंग करत असते आणि त्यांना असंच आवडतं. हे बघा इतका कपडा पुढचा शिल्लक आहे. आणि इथे पण आपल्याला आहे ना फिटिंग करताना थोडंसं आहे ना दाब उचलून घ्यायचा, मागे पुढे करून घ्यायचं, कारण का इथे आपल्याला एक जरी शिलाई मारली ना ती पहिल्यांदा त्याचं तोंड बंद करणं खूप गरजेचं असतं आपल्याला, किंवा तिथे एकदम असं म्हणजे छान असं शिलाई बसली पाहिजे, तिथं ओपन नाही राहिली पाहिजे शिलाई, नाही तर मग शिलाई मारून काहीच उपयोग होत नाही. असं करायचं. हे बघा म्हणजे लॉक करायला विसरायचं नाही जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा, आणि ज्यावेळेस आपली शिलाई संपायला येते शेवटला त्यावेळेस. आता हा गाऊन आहे ना म्हणजे व्यवस्थित आहे, जास्त चौडा नाही, म्हणजे छोट्याच मापाचा आहे असा, त्याच्यामुळे मला आहे ना बाजूंना काही जास्त दाबायची गरज नाही. जिथे 5 नंबरची शिलाई आहे ना त्याच्यापेक्षा आतून मी फक्त पाव इंच आतमध्ये घेतलेलं आहे आणि बारीक शिलाई घेतलेली. दोन्ही साईडला आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची. बघा ही तिसरी शिलाई झाली. आता त्याच्यानंतर हे धागे वगैरे आपल्याला कट करून घ्यायचे. आणि बघा तुमच्याकडे पण आहे ना आवर्जून असे कस्टमर येत जातील, पण अशी शिलाई मारायची. आता त्याच्यानंतर आपल्याला खालच्या साईडला किती तुम्हाला खालून फोल्ड करायचं आहे उंचीला ते पण विचारून घ्यायचं किंवा मग लिहूनच घ्यायचं किंवा त्यांचं माप घ्यायचं. कारण का कसं हे कॉटनचे गाऊन असतात तर हे ना धुवून झाल्यानंतर आहे ना ते हळूहळू आहे ना ॲटोमॅटिक ते कमी होतात. मग ते कस्टमरलाच मग कस्टमर म्हणतात आपल्याला नाही ते उंचीला कमी झालं तर असं नको व्हायला. त्याच्यामुळे आहे ना पहिल्यांदा त्यांना सगळं विचारून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला शिलाई द्यायची असते. आता मला ह्या गाऊनची खालच्या साईडला पट्टी ना अगदी 1.5 इंचानी फोल्ड करायची आहे. आता काही काही गाऊन खूपच मोठे असतात ना, त्यावेळेस काय करायचं, सरळ आहे ना उंची घ्यायची आणि त्याच्यामध्ये फक्त 1 इंच वाढवा ठेवायचं आणि खालचा कपडा सरळ कट करून टाकायचा. कारण का आपण तर आपली उंची तर काही वाढू शकत नाही, त्याच्यामुळे ना इतका कपडा मग जास्त खूप मोठे मोठे राहतं. काही काही गाऊन आहे ना 5 इंच 10 इंच असे कमी करायला लागतात. त्यावेळेस काय करायचं मग सरळ खालचा कपडा थोडासा कमी करायचा आणि ह्या पद्धतीने असं फोल्ड करायचं. आणि पूर्ण जास्त फोल्ड करायला आहे ना मग ना सुई कसं तुटते पण आणि आपल्याला पण आहे ना थोडंसं शिवायला आहे ना असे खूप घड्या पडतात, झोळ येतो, मग प्रॉब्लेम होऊन जातो आपल्याला शिवायला, असं होतं. आता इथे बघा खालच्या साईडला मला फक्त 1.5 इंच पट्टी कमी करायची होती आणि पट्टी पण फिनिशिंगमध्ये आपल्याला अशी फोल्ड करायची आहे. अजिबात कुठे ना घड्या नाही पडल्या पाहिजे. हे बघा कुठेच घडी नाही पडणार. आपल्याला पट्टी ना आपल्या साईडला कधीच ओढायची नाही, नाहीतर नेहमी मग खालच्या साईडला अशा घड्या वगैरे पडतात. हे बघा फिनिशिंगमध्ये पट्टी आपल्याला खालून फोल्ड करायची असते. आणि इथे दोन्ही बाजूला शिलाई असतात ना, तर ही खालची जी शिलाई आहे ना, जी पट्टीची शिलाई आणि ही वरची शिलाई, तर शिलाईवर शिलाईच आली पाहिजे. म्हणजे खाली पट्टी जी आहे ना अजिबात त्याला घड्या वगैरे पडती नाही. बघा आता ही शिलाई तुम्हाला दिसत आहे, बघू शकता, म्हणजे इथे आलेली आहे मी. आणि हे बघा आता ही शिलाई आहे वरची, हे मार्जिन दिसत असेल तुम्हाला, बोटाने दाखवते ते. आणि खालची पण जी पट्टी ना ती शिलाईवरच शिलाई यायला पाहिजे. म्हणजे आपलं खालची पट्टीचं जे आपण फोल्ड केली ना पट्टी, तिला अजिबात घड्या पडती नाही किंवा झोळ येत नाही. दोन्ही शिलाई एकदम परफेक्ट आल्या पाहिजे, एकावरती एक असं. हे बघा चला खूप फिनिशिंगमध्ये आपली पट्टी लागलेली आहे इथे. आणि ओढायची नाही, खालून जेवढी पट्टी आपण आहे ना फोल्ड करतो ना ती आपल्या साईडला ओढायची नाही, हे लक्षात ठेवायचं. आपल्या साईडला पट्टी ओढली ना तर खालच्या साईडला ऑटोमॅटिक खूप म्हणजे खूप घड्या पडतात किंवा मग खूप चुन्या येतात. हे बघा कुठेच तुम्हाला चुनी दिसणार नाही, घडी पडणार नाही हे पद्धतीने ना. आणि मोजूनच घ्यायचं. आता तुम्ही बघितलं मी टेपनं मोजतच चाललेली होती व्यवस्थित, असं काही मार्किंग वगैरे केली नाही, काही नाही. मोजायची आणि शिलाई मारायची. हे बघा एवढी फिनिशिंगमध्ये आपली खालची पट्टी पण छान अशी फोल्ड होते. म्हणजे जेव्हा आपण गाऊन घालतो ना त्यावेळेस पण आपल्या लक्षात येतं का कुठेच आपली पट्टी गोळा वगैरे झालेली नाही, नाही तर मग कसं लक्षात येतं. हे बघा, आणि ही शिलाई दिसत असेल तुम्हाला, खालची पट्टीची शिलाई वरच्या ज्या शिलाईवरच आली पाहिजे, अजिबात मागे पुढे झाली नाही पाहिजे. दोन्ही पण शिलाई तशाच आल्या पाहिजे. हे बघा, दुसऱ्या साईडची पण दाखवते. ही बघा, एकदम परफेक्ट आलेली आहे. अशी गाऊनला तुम्ही शिलाई मारत चला, तुमच्याकडे आवर्जून कस्टमर पण येतील, गाऊन पण घेऊन येतील शिलाई मारण्यासाठी, पेटीकोट पण. चला, इथपर्यंतच आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद.